नमस्कार मित्रांनो, एका दाट जंगलाच्या काठाशी वसलेलं शांतीनगर नावाचं गाव. गाव शांत, पण आसपासच्या परिसरात दोन चोरांच्या गोष्टी लोकात खूप वेळा बोलल्या जायच्या. वीरू आणि काना एकेकाळी दगडी मनाचे पण बुद्धिमान. चोरी हा त्यांचा व्यवसाय. रात्री अंधारात फिरणं हा त्यांचा स्वभाव. गावकरी त्यांना घाबरत आणि ते स्वतःही मानत, आम्ही बदलूच शकत नाही, आमचं जीवनच असं आहे. पण कोणाला माहीत होतं, भगवंताची लीला वेगळी असते. घनदाट जंगलांनी वेढलेलं शांतीनगर नावाचं गाव. गावाच्या सभोवताल मोठमोठे वड, पिंपळ आणि निम्मी डोंगररांग. सकाळी कुकुटांचा कुंजन, दवाने चिंब झालेले गवते आणि नदीकाठचा मंद आवाज गावाला शांतता देत असे. पण रात्री, रात्र पडली की गावात एकच भीतीचे सावट पसरत असे. वीरू आणि कान्हा. कोणालाही माहीत नव्हतं ते कधी येतात, कधी जातात. फक्त दिवसा हळूहळू त्या दोन सावल्या जंगलाच्या पलीकडच्या अंधारात लुप्त होत असत. वीरू आणि कान्हाचा परिचय असा आहे. पापाच्या मार्गावरील दोन जीव. वीरू उंच, गठीला बांधा, धारदार डोळे. त्याला चोर बनवणारी परिस्थिती, बालपणीचा दुष्काळ, अंगावर कोणी नसणं आणि पोटासाठी चुकीचे मार्ग निवडणे. तो एकेकाळी शेतात मजुरी करत असे, पण एकदा सावकाराच्या फसवणुकीतून सर्व सर्व गमावल्यानंतर त्याच्या मनात रागाची ज्वाला पेटली आणि दगडी मनाचा वीरू चोर तयार झाला. कान्हा थोडा कमी उंच पण चपळ, एका डोळ्यावरचा कट, जगाला सतत संशयाने बघण्याची त्याची सवय. बालवयातच तो चोरी करणाऱ्या गँगमध्ये अडकलेला. त्याचं तत्त्व सोपं, जगाने आम्हाला काही दिलं नाही तर आपण जगातून हिसकावून घेऊ. दोघेही परिस्थितीचे बळी होते, पण गावाला ते फक्त दुष्ट चोर वाटत असत. पहिला प्रसंग असा होता. दाट जंगलातील भयमिश्रित रात्र. रात्र गडद, चंद्र ढगामध्ये लपलेला, हवा जड. जंगलामध्ये काजव्यांचे छोटे छोटे दिवे चमकत होते. वीरू पानांचे आवाज नीट ऐकत पुढे चालत होता. कान्हा थोडा मागे, कान टवकारून. कान्हा: वीरू, आज गावात मोठा यज्ञ आहे. भरपूर धन जमा झाला असेल. वीरू: हो, त्याची देवता त्यांना वाचवणार नाही. आज आपलं नशीब उजळणार.
दोघांच्या चेहऱ्यावर अपराधाची नाही, तर तडफदार योजनेची चमक होती. जंगलाच्या पायवाटेवरून जाताना त्यांच्या सावल्या लांब लांब ताणल्यासारख्या दिसत होत्या. जणू अंधारही त्यांना घाबरत होता. दुसरा प्रसंग असा होता, शांतीनगरमध्ये धार्मिक सोहळा आयोजित केलेला होता. गाव सजलेलं होतं. गावात संपूर्ण वेगळं वातावरण होतं. शंखनाद, घंटानाद, वेदपठण, सुगंधी धूप आणि मंडपातून बाहेर पडणारा तेजस्वी प्रकाश. संपूर्ण गाव एकत्र आलेलं होतं. मंदिर सजवलेलं होतं. मंदिरावर लाईटिंग टाकलेली होती. मंदिरात यज्ञ सुरू होते. पुरोहित मंत्रोच्चार करत होते. लोकांच्या चेहऱ्यावर श्रद्धा होती. आनंद, देवावरील विश्वास दिसत होता. हे दोघे चोर दुरूनच सावलीत उभे राहून हे दृश्य पाहत होते. त्या दिव्य वातावरणाने त्यांना क्षणभर गप्प केले. मनात एक विचित्र शांतता शिरली, पण लगेच लालसेने ती शांतता दाबून टाकली. काना हळू आवाजात म्हणाला, "वीरू, लोक आधीच आनंदात आहेत. त्यांचा आनंद वाढवायला आपण काहीतरी करूया का?" वीरू, "हो, दानपेटी रिकामी करू." दोघे मंद हास्य करतात, पण त्यांच्या नकळत मंत्राचे आवाज त्यांच्या मनी हलक्या लहरी निर्माण करत होते. तिसरा प्रसंग असा होता, रात्रीची चोरीची तयारी सुरू झाली. रात्र गडद होत गेली. लोक घरी परतले. मंदिराच्या बाहेर फक्त दिवटीचे मंद तेज आणि धुपाचा सुगंध उरला. वीरू आणि काना सावधपणे मंदिराकडे येतात. गावात त्यांचे पायाचे आवाजही कोणी ऐकू शकत नाही. तुटलेल्या खिडकीतून ते आत शिरतात. मंदिरात शांतता. फक्त देवतेचं शांत प्रसन्न रूप समोर दिसत होतं. वीरू आणि काना आपल्या लालसेच्या विचारात देवाकडे एकदाही पाहत नाहीत. दानपेटी उचलताना दोघांचे हात थरथरले. मात्र हे त्यांच्यासाठी नवीन होतं. काना, "वीरू, काहीतरी विचित्र जाणवतंय." वीरू, "घाबरू नको, पटकन निघू." वातावरणात अचानक मंद वारा फिरला. देवतेच्या कळसावरचा घंटा हलकेच वाजला. काहीतरी वेगळं घडणार होतं. चौथा प्रसंग असा होता. पहिला दिव्य संकेत. दोघे दानपेटी उचलून दरवाजाकडे जायला निघतात. तेवढ्यात मंदिर भरून काढणारा तेजस्वी प्रकाश मंदिरात निर्माण तयार होतो. जणू सूर्यकिरण आत उतरले. दोघे घाबरून मागे वळतात. समोर उभे उभे पाहतात तर एक वृद्ध तेजस्वी शांत साधू, त्यांच्या डोळ्यात करुणा आणि ज्ञानाची खोली. वीरू त्या जाग्यावरच घाबरतो. काना गोणीत हात घट्ट पकडतो. साधू अत्यंत शांत आवाजात, पुत्रांनो, धन चोरायला आलात, पण तुम्ही चोरता ते धन नव्हे, तुम्ही तुमच्या आत्म्याची शांती चोरता आहात. दोघे न बोलता त्यांच्याकडे पाहतात. हा साधू कुठून आला, कसा आला, कुणाला समजत नाही. परंतु त्यांचा आवाज जणू मनात थेट घुसत होता. वीरू राग लपवत म्हणाला, आम्ही चोर आहोत, उपदेश नका करू बाबा. साधू, चोर कोण म्हणतं? भगवंताच्या दृष्टीने प्रत्येक जीव सुधारण्यास योग्य आहे. कानाच्या डोळ्यात पाणी दाटून आलं, पण तो वळून घेतो. साधू पुढे म्हणतात, पुत्रांनो, परिस्थितीने पापी झालेले अनेक, पण निर्णयाने पवित्र झालेलेही अनेक जण असतात. जर तुम्हाला हवं असेल तर आजची रात्र तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतं. वीरू आणि काना काही बोलू शकत नाहीत. साधू हळूच दानपेटीवर हात ठेवतात. क्षणभर वातावरण सुगंधित होतं. दमट प्रकाशात साधू म्हणतात, मनाला एकदाच, फक्त एकदाच संधी द्या, तानिक शुद्ध विचाराची. आणि पुढच्या क्षणी प्रकाश विझतो. साधू अदृश्य होतात. फक्त त्यांच्या शब्दांचा प्रतिध्वनी आणि मंद घंटानाद निर्माण होतो. पाचवा प्रसंग असा आहे, मनात पहिली ठिणगी. दानपेटी अजूनही वीरू कानाच्या हातात होती, पण आता तो भार त्यांना सोसवत नाही. दोघे शांतपणे दानपेटी परत ठेवतात. वीरूचा आवाज पहिल्यांदाच कंपित होतो. वीरू, काना, आपण खरंच चोर आहोत का, की जगानं आपल्याला तसं बनवलंय? काना, जो कधीच रडत नसे, त्याच्या डोळ्यातून एक अश्रू गळतो. काना, वीरू, आज पहिल्यांदाच अपराध जाणवला. नाही ओरड नाही, योजना नाही, लालसा. दोघेही मंदिराबाहेर बसतात. थोडा विचार करू लागतात. आकाशात चंद्र दिसतो. वाद्याचे दूरचे आवाज ऐकू येतात. ते रात्री परंतु विचार करून ते रात्री पुन्हा मंदिरात चोरी करण्यासाठी जातात. दोघे चोर मंदिरातील दानपेटी उचलतात, पण जसे ते बाहेर पडायला जातात, भोवताल उजळतो. धुरकट प्रकाशात एक वृद्ध साधू पुन्हा प्रगट होतात. साधू, पुत्रांनो, धन चोरता, पण तुम्हाला माहीत नाही, खरा धन मनात असतो. दोघे पुन्हा घाबरतात. वीरू, आम्ही चोर आहोत, प्रवचन नका करू बाबा. साधू, मुलांनो, चोर जन्मताच नसतात, परिस्थितीतून तयार होतात, पण निर्णयाने बदलतात. जणू वेळ थांबतो. साधू शांतपणे हात जोडतात. साधू म्हणतात, तुम्हाला जर हवं असेल तर नवे जीवन सुरू होऊ शकतं. काना, आम्हाला नाही हवं बाबा ते, आम्ही लोकांना तोंड दाखवू कसे? साधू, भगवंतासमोर तोंड दाखवायला सोपं करा. बाकी सर्व आपोआप होईल. साधू गायब होतात. दोघांच्या हृदयात हलकासा बदल जाणवतो. अंतर्मनाची पहिली लढाई सुरू होते. दोघे मंदिराबाहेर येतात, पण पावले चालत नाही. मंत्रांचे आवाज हृदयात कंप निर्माण करतात. वीरू, कान्हा, आपण काय करतोय? कान्हा, मला कळत नाही, पण आज पहिल्यांदा अपराध जाणवला. अचानक मंदिरातील घंटा वाजते. दोघे दानपेटी खाली ठेवतात आणि हळूच मंदिराबाहेर बसतात. त्या रात्री ते काहीही चोरत नाही. संतांचा शोध घेण्यासाठी ते पुढच्या दिवशी विचार करतात. पुढच्या दिवशी दोघे गावातून बाहेर जाऊन जंगलातील आश्रम शोधू लागतात, कारण त्यांना साधूच्या शब्दांनी त्यांना हलवले होते. जंगलात घंटा, मंत्र, तेव्हा दूरवर धुरांचे पांढरे ढग, एक छोटासा आश्रम. तिथे ते साधू पद्मासनात दिसतात. साधूंची शिकवण. साधू त्यांना पाहतात आणि हसतात. साधू, आले तुम्ही, म्हणजे मनात बदलाचा दिवा लागलेला आहे. वीरू, आम्हाला बदलायचं आहे, पण कसं? साधू हळूच सांगतात, तुम्ही चोर आहात, कारण मन अस्थिर आहे. श्वास पहा, विचारांना ओळखा. सेवाभाव करा. चोरीच्या जागी सेवा करा. दुसऱ्याचं घ्यायचं नाही, द्यायचं. खोटं जीवन कधीच शांतता देत नाही. आत्मा हलका होतो. वीरू कान्हा आश्रमातच राहू लागतात. कथा इथे विस्तृत होत जाते. दोघे रोज पहाटे उठून साफसफाई करतात, गाईला पाणी देतात, लाकूड तोडतात, आश्रमात येणाऱ्या गरिबांना जेवण देतात. कान्हा जेव्हा पहिल्यांदा एका सुधीत मुलाला भाकरी देतो, तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी येतं. वीरू ध्यानात बसताना भूतकाळाचा विचार करतो. हळूहळू दोघे चोर नव्हे, सेवेकरी बनतात. त्यांच्या डोळ्यात शांतता दिसू लागते. एक दिवस गावात मोठं संकट येतं. पुरामुळे काही घरे वाहून जातात. चोर म्हणून ओळखले जाणारे वीरू आणि कान्हा धावत गावात पोहोचतात. लोकांना उचलतात, झाडं कापून मार्ग करतात, मुलांना सुरक्षित ठिकाणी आणतात. गावकरी आश्चर्यचकित होतात. हेच ते दोन चोर आहेत. रात्री गावकरी त्यांना नम्रपणे म्हणतात, गावकरी, आज तुम्ही आमचे तारणहार झाला. कान्हा डोळ्यात पाणी आणतो, आम्ही तर अपराधी होतो. गावकरी, नाही, आज तुम्ही देवदूत आहात. साधू दोघाकडे पाहून म्हणतात, साधू म्हणतात, पुत्रांनो, चोर असणे पाप नाही, पण चोर राहणे पाप आहे. आज तुम्ही तुमचा मार्ग बदलला. लोक तुम्हाला चोर म्हणत होते, पण आजपासून तुम्ही साधू आहात. संपूर्ण गाव त्या दोघांना आश्रमात नेऊन त्यांचा दीक्षा सोहळा करतात. ध्यान, सेवाभाव, सत्य, क्षमा यांच्या मार्गावर त्यांनी नवीन प्रवास सुरू केला. हृदयस्पर्शी संदेश. आज अनेक वर्षानंतर ते दोघे वीरानंद आणि कानानंद हे साधू म्हणून प्रसिद्ध झाले. लोक म्हणतात, त्या दोघांनी जीवनाचा अर्थ बदलला आणि इतरांचं जीवन बदलायला सुरुवात केली. त्यांचा संदेश असा होता, पापी माणूस नसतो, पापी मन असतं. मन बदललं की जीवन देवासारखं उजळतं. हा व्हिडिओ तयार करताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद. जय महाराष्ट्र.